मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना आणि विमल या दोघीही किचनमध्ये काम करत असतात. त्यावरती अर्जुन तेथे येतो आणि मम्मा गुड नाईट, मी जाऊ का रूममध्ये असं विचारू लागतो. त्यावेळी कल्पना म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर विमला म्हणते मी जाऊ का वहिनी, माझं सर्व आवरून झालं आहे. तेव्हा आता ठीक आहे असं कल्पना म्हणते. अर्जुनला आता प्रश्न पडतो, मम्माला असं नक्की काय बोलायचं असेल. तेव्हा कल्पना त्याच्याजवळ येते, दोघेही शांतपणे बसतात. त्यावेळी अर्जुन विचारतो, काय झालं मम्मा, तू अपसेट आहेस का? तेव्हा हो, मी अपसेटच आहे आणि तुझ्यावर खूप नाराज आहे, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती बाळा. अरे तू आम्हाला अगोदर का नाही सांगितलं की आज सायलीचा वाढदिवस आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा ते आश्रमात जायचं होतं ना म्हणून. त्यावेळी कल्पना म्हणते, उगीच तू आता थातूर मातूर कारणं देऊ नकोस. तुला असं वाटत असेल की आम्हाला काही कळत नाही, पण तुझ्या आईवडिलांना सर्व काही समजतं, तेवढे मोठे आहोत आम्ही आणि तेवढा अनुभव देखील आहे. त्यावेळी अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, बापरे मम्माला काही समजलं की काय? तेव्हा तो विचारतो, म्हणजे काय म्हणायचं आहे मम्मा नक्की तुला? तेव्हा आता कल्पना म्हणू लागते, बाळा तुझा वाढदिवस साजरा करण्यासाठी तुझी भावंड, तुझे आई-वडील आहेत, परंतु सायलीला तर असं कुणीच नाही आहे. अरे लहानपणापासून तिला आईवडिलांचं छत्र मिळालेलं नाही आणि ती भावना काय असते ना ते आपल्याला नाही समजणार. आता ह्या वर्षी तर मधुभाऊसुद्धा तिच्यासोबत नाही आहे, म्हणूनच तिला असं वाटलं असेल आपल्यासोबत कुणी नाही, मग वाढदिवसाचं तरी कशाला सांगायचं. अरे आयुष्यात पहिल्यांदा सायली तिच्या खऱ्या कुटुंबासोबत वाढदिवस साजरा करणार होती, पण ती तारीख तू आमच्यापासून का लपवलीस अर्जुन? अरे मला जर माहीत असतं ना तर दिवस संपता संपता असा तिचा वाढदिवस साजराच केला नसता. तिच्या सख्या आईने जसा वाढदिवस साजरा केला असता ना सेम तसाच मी केला असता. त्यावेळी अर्जुन आता कल्पनाची माफी मागतो. पुढे कल्पना म्हणू लागते, तिला खरे आईवडील नाही आहेत, ते कुठे आहेत कसे आहेत ते पण माहीत नाही, पण खऱ्या आईवडिलांचं कर्तव्य आम्ही तर पार पडू शकतो ना, आणि ते तू कर्तव्य आम्हाला पार नाही पाडू दिलंस, म्हणून मी तुझ्यावर खूप नाराज आहे अर्जुन. अर्जुनला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, त्यामुळे तो आता लगेच कल्पनाची माफी मागतो आणि कान पकडतो. त्यावेळी कल्पना म्हणते, मला माहीत आहे तू कान पकडले की लगेच मी तुला माफ करते, तू रूममध्ये जाऊन आराम कर असं म्हणून कल्पना देखील तिच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे प्रिया आता रडण्याचं नाटक करत असते. रविराज म्हणतो, बाळा शांत राहा, पुन्हा मी हा विषय नाही काढणार. ती प्रिया म्हणते, बाबा आपल्या दोघांनाही माहीत आहे ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे त्यांच्याबद्दल आपण असा विचार करू शकत नाही, आपण तिकडे जाणारच, पण सायली आणि मधुभाऊंनी मला खूप त्रास दिलाय. आता ही नाटक करून बोलत असते. नागराज म्हणतो, बाळा तन्वी जरा शांत राहा. ती प्रिया अजूनच रडण्याचं नाटक करत सर्वांना सांगते, मी थंडीमध्ये अशी कुडकुडत बसायचे, पण मला सायली आणि मधुभाऊंनी कधी पांघरून दिलं नाही, त्याचबरोबर मी अशी कितीही दिवस उपाशी राहायचे. आता सायली आणि मधुभाऊंविरोधात ती सारखी रविराजचे कान भरवू लागते.
आणि नंतर म्हणते की तुम्हालाही असं वाटत असेल ना की मी त्यांच्या विरोधात बोलते, त्या घराबरोबर आपले संबंध टिकून राहिले पाहिजे, तर तुम्हाला अडवणारी मी कोण? असंही दुःख गिळायची मला सवयच झाली आहे, असं म्हणून ती आता तिकडे जाणार असते तेव्हा सुमन तिला अडवते. त्यावेळी रविराज आता प्रियाची माफी मागत म्हणतो, मला माफ कर, सायलीचं ते भोळेपणाचं रूप पाहून मी सर्व काही विसरून गेलो होतो, पण आता यापुढे नाही. तो आता तन्वीला लगेच मिठी मारतो आणि म्हणतो की मला माफ कर, मी त्या सायलीबद्दल गैरसमज करून घेतला होता. तेव्हा प्रिया आता गालातल्या गालात हसते. नागराजलाही आनंद होतो. इकडे सायली ही रूममध्ये असते आणि अश्विनने जे काही फोटोज काढलेले असतात ते फोटोज ती पाहत असते. अर्जुन तितक्यात तेथे तो सायलीकडे पाहतच राहतो. मनातल्या मनात विचार करतो, सायलीचे आईवडील इथे नाही आहेत, या जगात नाही आहेत, तरीही त्या नेहमी खुश असतात आणि असंच दुसऱ्यांना आनंद देत राहतात. तो तिच्याजवळ जातो. सायली म्हणते, पहा ना किती छान फोटोज काढले आहेत. तुम्ही, आईंनी आणि घरातील सर्वांनी मिळून माझा वाढदिवस खूप दणक्यात साजरा केला. माझे मधुभाऊ ह्या वर्षी नव्हते, पण काही हरकत नाही. अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, ह्या वर्षी नाही येत ना तर पुढच्या वर्षी तुमचे मधुभाऊ नक्कीच तुमच्याबरोबर असतील. त्यावेळी सायली म्हणते, खरंच ह्या विश्वासावर तर आपण चाललो आहोत आणि मी तुम्हाला सांगते खात्रीने आपणच केस जिंकणार आहोत. त्यावेळी अर्जुन म्हणतो, त्यात तर काही शंका नाही, कारण ती साक्षी दीड तास तेथे नव्हती, पार्टीमध्ये नव्हती म्हटल्यावर ती आश्रमातच आली असणार आणि तिच्या विरोधात आपण पुरावे गोळा करायचे. आता साक्षी विरोधात आश्रमामध्ये फक्त काहीतरी क्लू मिळाला पाहिजे, म्हणजे ही स्टेप पण सोपी होऊन जाईन असं अर्जुन म्हणतो. दुसऱ्या दिवशी अर्जुन हा ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो तेव्हा त्याच्या मनात आता काहीतरी येतं. तो लगेच आता चैतन्याला कॉल करतो आणि म्हणतो, आश्रमात जे काही सामान होतं ते पोलिसांच्या ताब्यात आहे ना? त्यावेळी चैतन्य म्हणतो की हो. अर्जुन म्हणतो, मला पुन्हा एकदा ते चेक करायचे. त्यावरती आता तुला काही क्लू मिळाला आहे का? आता चैतन्य त्याला विचारतो. त्यावरती मला क्लू वगैरे काही मिळाला नाही, मी तुला भेटल्यानंतर सर्व काही सांगतो आणि आपल्याला सायलीच्या खऱ्या आईबाबांचा शोध घ्यायचा आहे असंही तो म्हणतो. तेव्हा चैतन्य आता हसतो आणि म्हणतो, तू तर शोध मोहीमच सुरू केली आहे. अरे तू सायलीचा एवढा विचार करतोस, मला खरंच खूप छान वाटलं. आणि दिवसेंदिवस ना अर्जुन तू खूप रोमॅन्टिक होत चाललाय. अर्जुन आता रागातच त्याला म्हणतो, यात काय रोमॅन्टिकपणा आला तुझं, आपलं काहीही असतं, मी जे काम सांगितलंय ना ते काम कर, आपल्याला मधुभाऊंनासुद्धा भेटायला जायचंय असं आता अर्जुन म्हणतो. नेमकं सायली तेवढंच बोलणं ऐकते आणि अर्जुनला फोन ठेवल्यानंतर म्हणते, सर तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा अर्जुन जरा घाबरतोच.
सायली म्हणते, तुम्ही मधुभाऊंना भेटायला चालला आहात ना, मलाही तुमच्याबरोबर यायचं आहे. असं म्हणून ती पटकन पर्स घेते आणि अर्जुनचे सॉक्स, त्याचबरोबर मोबाईल, सर्व फाईल वगैरे व्यवस्थित ठेवते. बॅगमध्ये ठेवल्यानंतर ती म्हणते, चला पटकन, अगोदर तुम्ही कॉफी घ्या बरं. तेव्हा आता ती खूप घाई करत असते. अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही नाही येणार आहात माझ्याबरोबर. सायली म्हणते, का? अर्जुन म्हणतो, मग माझं लक्ष लागत नाही, सारखं लक्ष तुमच्याकडे असतं. सायली म्हणते, काय म्हणालात? अर्जुन म्हणतो, तसं नाही हो, तुम्ही तिथे काही गडबड घोटाळा करणार, मग माझं काम व्यवस्थित होणार नाही, तुम्ही येऊ नका. तरीही सायली आता ऐकायलाच तयार नसते. ती पटकन अर्जुनला तयारच करते. अर्जुन आता खूप हसतो आणि म्हणतो, त्या शाळेत जाणाऱ्या मुलासारखं मला पटकन तयार केलंय, आता रोड क्रॉस करताना सुद्धा माझा हात पकडा हां. तेव्हा सायली आणि अर्जुन दोघेही हसू लागतात. तर सायली म्हणते, सर आवरा ना पटकन, मलाही भेटायचंय मधुभाऊंना. ते दोघेही लगेच मधुभाऊंना भेटायला जातात. दुसरीकडे प्रियाच्या हाताला झालेली जखम खूप दुखत असते. ती आता खूप चिडलेली असते. म्हणते की या किल्लेदाराचं मन वळवण्यासाठी मी स्वतःला अशी जखम कधीच करून घेणार नाही, इथे मला एवढं भोगावं लागते. एवढ्यातच तेथे रविराज येतो आणि प्रियाला म्हणतो, काय गं बेटा, खूप दुखतंय का? तेव्हा ती म्हणते, हो, पण बाबा मला माफ करा, मी असं नाही करणार पुन्हा. तेव्हा तो म्हणतो, उलट तूच मला माफ कर, मी पुन्हा त्या सायलीवर कधीही विश्वास ठेवणार नाही आणि तुला ज्यांनी त्रास दिलाय ना बाळा, ना तर शिक्षा मी करणारच आहे. माझ्यावर प्रतिमाचे संस्कार आहे असं तू समज, कारण प्रतिमा नेहमी म्हणायची आपल्याबरोबर कुणीही कसं वागलं ना बाळा, तरीही आपण नेहमी त्याच्याबरोबर चांगलंच वागावं. त्यामुळे मला असं वाटतं की कुणावर चिडायला नको, रागवायला नको. आता तू असं कर, तू विपुलला फोन कर आणि तुला लंचसाठी घेऊन जायला सांग. तेव्हा प्रियाचा आता चेहराच पडतो. ती मनातल्या मनात विचार करते, मला तर अर्जुनसोबत लंचला जायचं असतं आणि या विपुलबरोबर मी का जाऊ? आता असा मनातल्या मनात विचार करून तिचा चेहराच पडतो. दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघेही आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. चैतन्य तेवढ्यातच परमिशन लेटर घेऊन येतो. सायली आता खूपच खुश असते. ती म्हणते, परमिशन लेटर मिळाली ना दोघांची सुद्धा, चला सर पटकन आपण मधुभाऊंना भेटून येऊयात. अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, अगोदर मी जाणार, कारण माझी मीटिंग ही प्रोफेशनल आहे, मग तुम्ही नंतर जा, चालेल ना? तेव्हा ठीक आहे असं आता सायली म्हणते. अर्जुन आता मधुभाऊंजवळ जातो, अगोदर त्यांचा आशीर्वाद घेतो. की मधुभाऊ आता सुखी राहा जावई बापू असा आशीर्वाद देतात. अर्जुन म्हणतो की सुखी राहा नाही तर यशस्वी व्हा असा आशीर्वाद द्या, तरच तुम्ही लवकरात लवकर इथून बाहेर पडाल. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, तुम्ही तर यशस्वी होणारच, कारण कितीही अडथळे आले ना, एकच गोष्ट लक्षात ठेवा, सत्याची वाट धरून चला. वेळी अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो. तर मधुभाऊ आता मागे पाहत असतात. अर्जुनला ही गोष्ट समजते तेव्हा तो म्हणतो, मधुभाऊ काळजी करू नका, तुमची साऊसुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे. तेव्हा तिला का नाही आणलं मग इकडे, असं मधुभाऊ विचारू लागतात. अर्जुन म्हणतो, अगोदर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची उत्तरं द्या, कारण ती जर आली असती तर तुम्हाला तुम्हाला काहीच विचारता आलं नसतं. ठीक आहे असं आता मधुभाऊ म्हणतात.
मग इकडे आता सायलीची सारखी धडपड सुरू असते की कधी एकदा मी मधुभाऊंना भेटेल. ती सारखी चैतन्याला म्हणत असते जाऊ का आतमध्ये, पण चैतन्य म्हणतो नाही थोडा वेळ थांब. इकडे अर्जुन आता मधुभाऊंना विचारतो खुनाच्या रात्री नक्की काय काय घडलं होतं आणि साक्षी शिखरेबद्दल मला सर्व काही डिटेल्स पाहिजे. मधुभाऊ आता त्या गोष्टीचा विचार करू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि चैतन्याला समजतं आश्रमातील सर्व मुलांच्या वस्तू आणि त्यांची गाठोडे हे पोलीस स्टेशनमध्ये आहेत, फक्त प्रिया आणि सायलीचे नाही आहेत, म्हणून त्यांचा डाऊट आता अजूनच वाढतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.